हाय फ्रेंड्स, आता मी चालली आहे माझ्या माहेरी चालली आहे, म्हणून मी एवढी खुश आहे. तर माझ्या आज वहिनीचा बड्डे आहे, तर आपण आता केक घेऊया आणि मग आपण तिकडे किती मजा केली, मस्ती केली ते तिकडे पाहूया. चला आपण तिकडेच भेटूया. बाय. तर आमचं नातं ना असं बहिणीसारखं आहे, म्हणजे ती माझी वहिनी आहे, मी तिची नणंद आहे, पण आम्ही असं बहिणीसारखंच एकदम आमचं नातं आहे. तर आपण बघूया तिकडे गेल्यानंतर किती मस्ती मजा आम्ही केली आहे, खूप आम्ही एन्जॉय करणार आहोत. तर पाहूया आपण तिकडे जाऊन. चला, तर आम्ही केक घ्यायला चाललोय आता. चला तिकडे दुकानात भेटूया आपण. चला, आम्ही मॉन्जिनियसमध्येच चाललोय केक घेण्यासाठी.
आहे का रेनबो, पायनॅपल,
हा ठीक आहे, द्या. रॅम्बो हा सेकंड वाला
बटरस्कॉच. हा तो रेनबो आहे, पायनॅपल आहे. हा.
बर्थडे साठी पाहिजे. अजून कुठले आहे? चॉकलेट फ्लेवर आहे का?
हा, या साईडला सगळे चॉकलेट
आणि हा कुठले आहे? बटरस्कॉच. हा घेऊया का बटरस्कॉच? चालेल, बटरस्कॉच द्या मला. आम्ही सिलेक्ट केला बटरस्कॉच केक. तर बटरस्कॉच केक आमच्याकडे कुठलेच नाही आहेत, जे हवे होते ते नाही आहेत, आम्ही हाच सिलेक्ट केलेला आहे. जे हॅपी बर्थडेचे बरेच व्हरायटी आहेत बघा. खूप आहे, आई बाबा,
हा वाला
लग्नाच्या वाढदिवसाच्या, दिल दिलदारा माणूस, ते बरेच प्रकार व्हरायटी. हा आहे पालघरचा चार रस्ता. किती ट्रॅफिक आहे बघा, कारण आपल्या ग- पालघरमध्ये प्राईम मिनिस्टर येणार आहे, त्यामुळे प्रत्येक जागोजागी पोलिसांचीच गर्दी आहे.
चार रस्ता.
प्रत्येक ठिकाणी पोलीस आहेत बघा, तुम्हाला तुम्ही बघू शकाल किती पोलीस आहेत बघा. नरेंद्र मोदी साहेब येणार आहेत, त्यामुळे भरपूर गर्दी अशी पोलिसांची आहे. प्रत्येक ठिकाणी पोलिसांची गर्दी बघा. पालघरमध्ये प्राईम मिनिस्टर येणार आहे वाढवण बंदराचं उद्घाटन करण्यासाठी, तर भरपूर अशी पोलिसांची गर्दी आहे. त्यांच्या सुरक्षेसाठी सगळे पोलीस तैनात झालेले आहेत बघा किती पोलीस.
असं पण बोलायचं ना, तिकडे हॉल आहे असं, तिकडे हॉल आहे, पोलीस खूप आहे.
तर आम्ही पाममध्ये एंट्री केलेली आहे. हे बघा, बघा तुम्ही पाहू शकता, पाममध्ये एंट्री आमची झालेली आहे. आता आम्ही चाललोय बर्थडे पार्टीला. फायनली आम्ही आलेलो आहे घरी. हाय, कसे आहेत सगळे? हाय, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते मी थोड्याच वेळात. तर आपण पाहूयात सगळ्यांना. हाय हाय हाय.
ए तिला कुंकू साखर कर. कविता
तिकडे तिकडे ना, तिकडे उभे राहा ना सगळे, तिकडे उभे राहा ना, तिकडे उभे राहा, कोपऱ्यात उभे राहा ना तिकडे. रिकामाला बाहेर उभे राहा सगळे, लांब. तू जा ना तिकडे, कुठे व्हिडिओ बनवायला इकडे गेला ना.
ही सुरुवात बर्थडे गर्ल पासूनच करते मी. तर ही आहे माझी वहिनी आहे, माझ्या भावाची मिसेस. तर आम्ही माझी वहिनी नाही आहे तर माझी ही बहीण आहे. आम्ही बहिणीसारखं आमचं नातं आहे दोघींचं. कधीच आम्ही असं नणंद आणि वहिनी असं कधीच आमचं असं नातं नाही आहे.
सुंदर, एकदम सुंदर. कधीच नाही, कधीच.
आमचं असं एकदम बहिणीसारखंच नातं आहे.
एकदम बहिणीसारखं.
आणि हा प्रीत, प्रीतची ओळख तर तुम्हाला मी करून दिलेलीच आहे रक्षाबंधनच्या दिवशी.
नाव नाव सांग.
तर हा माझा भाचा प्रीत sankhe. ह्या माझ्या मम्मी आहेत आणि ह्या ही माझी मम्मी आहे आणि हे माझे पप्पा आणि हा माझा भाऊ आहे आणि ही माझी वहिनी. असा आमचा छोटासा परिवार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. ह्या माझ्या वहिनीच्या आई आहे. ही वहिनीची छोटी वहिनी आहे, म्हणजे लहान भाऊचा, राणीचा छोटा भाऊ, छोट्या त्याची मिसेस आहे. आणि हा प्रणय आहे, राणीचा मोठा भाऊ.
नाव काय?
आणि ही वहिनी राणीची मोठी बहीण भक्ती.
आई छोटा.
आणि हा छोटा बाबू आहे त्यांचा युनय, त्याचं नाव आहे युनय आहे.
बघ बघ नानाकडे बघ. हाय कर ना, हाय.
आणि हे राणीचे पप्पा आहेत. अशी सगळ्यांची ओळख करून तुम्हाला दिलेली आहे.
छोट्या छोट्या झाला.
हा छोटे. आणि हा राणीचा छोटा भाऊ आहे आणि त्याची मिसेस आहे कविता.
हाय.
कविता, कविता हा.
असे सगळ्यांची ओळख तुम्हाला मी करून दिलेली आहे.
आता ते सगळ्यांनी हात करा, सगळ्यांनी हात करा आणि
तर आपण पुढचा कार्यक्रम काय आहे ते पाहूया. सगळ्यांनी हाय करा. हाय, हॅलो,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला बर्थडे विश करा.
आणि सगळ्यांनी बर्थडे विश पण करा. आज बर्थडे आहे माझ्या वहिनीचं बहिणीचं. तर पुढे पाहूयात आपण पुढचा प्रोग्राम पण काय काय करायचं ते.
तेरी नजर, खुशबू तेरा बदन, खुशबू तेरा बदन, तू हाँ कर या ना कर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी किरण, जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हाँ कर या ना कर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण. तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हाँ कर या ना कर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी किरण. क्या हुआ तेरा वादा वो कसम.
हे कोणाला पाहिजे?
डाळ बनवलेली आहे आणि पॉपलेटची करी आणि ही पॉपलेटची करी बनवलेली आहे. किती छान कलर आलेले आहे. लहान मुलांची सगळी मस्त गाणी वगैरे स्टोरी सगळे चाललंय, ते आम्ही बघतोय स्टोरी कशी बोलते.
सोनू आता गाणं बोलणार आहे काजळ.
तर चला सुरुवात करूया आपण. लहान मुलांचं पण बघा.
April, May, July, August, September, October, November, December.
एक चुकला.
Sunday Monday.
One Sunday, Monday,
Sunday Monday Sunday Monday
Sunday, Monday, Sunday, Monday.
काय Sunday Monday
Tuesday.
Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday आणि Sunday.
आत्या
Lock नाही केलेलं नाही घडी लावून
झाला.
युनू आता आपल्याला एक स्टोरी सांगणार आहे. युनू कोणती स्टोरी सांगणार आहे? टायगरची. Okay, start. एक होता.
काय
बाप रे बाप, घाबरले आम्ही.
टायगर झाले होते, एवढे सारे टायगर झालेले होते ना.
टायगर होते कुठे?
तिथे जंगलात
जंगलात होते. अरे बापरे, मग काय झालं पुढे?
पुढे तर साप आला,
साप एवढा मोठा होता?
एवढा मोठा.
अरे बापरे, मग काय रे?
अजून तर चावला साप मला.
कोणाला? मग काय झालं?
अजून एक इथे एक पाय आला लावला.
हा, मग तू काय केलं?
असं पाय एक लात मारता.
अरे बापरे, लात मारली आणि पकडला का त्याला तू?
नाही पकडलं नाही, असं असं झाला, त्याला असं लात मारता, उडून टाकला तिथे जंगलात. पकडलं पाय,
भेटला आणि साप आला आणि नंतर पुढे काय केलं ते सांग.
लात मारला.
लात मारली, पुढे पकडला तू?
हा पकडला पण गोल गोल फिरून जंगलात टाकला तिथे. आणि दुसरा आला, त्याला मस्त लात मारला. ये पकडला मग गोल गोल फिरून जंगलात ते टाकला.
अरे बापरे, मग काय झालं ते? मधून गेला कशा?
फोन केला. आता टा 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 एवढं एक एवढं जोरात लात मारला.
तो काय झालं? अंधार.
अंधार झाला. मग तिकडे कोण आला?
टायगर.
टायगर कोण आला?
लेपर्ड.
लेपर्ड. अजून?
लेपर्डच्या पुढे टायगर आला.
अरे बापरे, टायगर कोण आला?
अरे लेपर्ड पण आला.
हा, अॅनाकोंडा.
अॅनाकोंडा पण आलाय.
अरे बापरे, क्रोकोडाईल.
क्रोकोडाईल पण आलाय.
अरे बापरे, एवढे सगळे जण आले. मग पुढे काय झालं?
हा. पुढे मम्मी आला. बाबा जवळ जवळ ये धावा धावत ये टाकलाय. टाकला.
अरे जबरदस्त.
शाबास.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
थोडा आवाज लाऊड कर. थोडासा आवाज काय?
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. बिपिनाभा तुझी मुडी गडगडणारा हवा, अस्मान्याच्या स्मृतालीला जवाब दे तिची भाव.
नाही पळ. राहू दे ना.
सह्याद्रीचा शिव गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, कोळानी कठे खेळती खेळती जीव घे. आतिथ्याच्या उन्हात शिजला, निजामाने माने शिजला, देशद्रोहासाठी झिजला, दिल्लीतेही फक्त मारितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
ये वा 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 वा, मस्त, छान.
फोटो माझा काढ आहे ना.
राईट फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा तरी आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी, माझा फोटो माझा कार. किती मी क्यूट, किती बोल्ड, किती छान दिसते मी भारी, माझा फोटो माझा कार.
या आता नानाला घ्या, नानाला. ए, नानाला नानीला घ्या.
आज नाही बोले किसने ती बोली आज नाही म्हणू नको म्हणे. इम्रान हाशमी माथ्याची टिकली, पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार चांदीच्या चुंगडी, सोन्याच्या बांगडी घालून अजिबात करत मजाक मी. तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल.
ए युनाई, ए युनाई इकडे तू या.
जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आम्ही जस्ट आता पोचलो. आम्ही आता जस्ट पोचलो घरी. झालेले आहेत. आम्ही जस्ट पोचलो आहेत आता फ्रेंड्स. तर आता सगळ्यांना गुड नाईट, बाय.